उद्धव ठाकरेला कसं एका झटक्यामध्ये बारामतीच्या काकानं ठिकाणावर आणलं. उद्धव ठाकरेंची सध्याची लागलेली राजकीय वाटचाल आहे, ही वाटचाल खरंच खूप गंभीर आहे. बारामतीच्या करामती काकानं उद्धव ठाकरेंना महायुतीपासून म्हणजे भाजपपासून यांची पारंपरिक युती होती, या पारंपरिक युतीपासून वेगळं केलं, हातामध्ये गाजर दिलं मुख्यमंत्री पदाचं, पण तेही गाजर ऐन टायमाला ओढून बाहेर काढून घेतलं आणि उद्धव ठाकरेंची त्यांनी अवस्था अशी करून ठेवली, ती अवस्था म्हणजे त्यांना आज ना घर का ना घाट का असं म्हणायची वेळ ही आलेली आहे. कारण एकेकाळी हिंदुत्ववादी संघटन हे महाराष्ट्रामध्ये एक स्थानिक असा मजबूत पक्ष, महाराष्ट्राचं राजकारण हे पूर्वी मातोश्रीवरून चालायचं, महाराष्ट्राच्या राजकीय घडामोडी सगळ्या मातोश्रीवरून घडायच्या. आज हे नक्षलवादी सॉरी दहशतवादी लोक आहेत, जे गुंड आहेत, हे सुद्धा थरथर कापायचे, तरी मुंबई सोडून ते बाहेर पळून गेले. ती दहशत होती शिवसेनेची, ती दहशत होती बाळासाहेब ठाकरे यांची. लहान लहान मुलांना सुद्धा सांगायची गरज पडत नाही बाळासाहेब ठाकरे कोण होते. मुलं म्हणतात हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे होते. पण त्यांच्याच बायोलॉजिकल मुलांना म्हणजे उद्धव ठाकरे साहेबांनी एकोणीसमध्ये पूर्ण विचारसरणी खड्डा करून आतमध्ये गाडून ते बाहेर आले आणि गाडल्यानंतर त्यांनी एक हिरवं हिंदुत्व स्वीकारलं आणि आमचं हिंदुत्व हे खूप वेगळं आहे, आमचं हिंदुत्व अमुक आहे, आमचं हिंदुत्व तमुक आहे, रामाला शिव्या देणं, रामाविषयी बोलणं म्हणजे आमचं हिंदुत्व आहे, मुसलमानाला गळ्याला लावून घेणं म्हणजे आमचं हिंदुत्व आहे आणि वारंवार हिंदूवरती टीका करणं म्हणजे आमचं हिंदुत्व आहे, हिंदूंच्या सणाला नाव ठेवणं म्हणजे आमचं हिंदुत्व आहे, हनुमान चालीसा म्हटल्यानंतर अटक करणं म्हणजे आमचं हिंदुत्व आहे. आणि हे हिंदुत्व त्यांनी दाखवलं आणि ते हिंदुत्व मुसलमानाला एवढं आवडलं की ते मुस्लिम हृदय सम्राट होऊन गेले. महाराष्ट्राचे उगवते मुस्लिम हृदय सम्राट म्हणजेच उद्धवसाहेब ठाकरे यांचे फोटो कुठं कुठं झळकू लागले आणि सोबतच माननीय हृदय सम्राट, दिवंगत हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे सुद्धा फोटो वक्फ बोर्डचे बॅनरला आले आणि खाली लिहिलं गेलं जना बाळासाहेब ठाकरे. आणि हिंदुत्वाचे नारे जपत ते कधी यातून बाहेर पडले आणि कधी त्यांनी ही कास सोडून ते खटकणी शिवसैनिकांच्या मनातून उतरून गेले. जे काही आताही कट्टर शिवसैनिक आहेत ते बाळासाहेबांचं घराचा वारसा, जे मातोश्रीला एकनिष्ठ आहेत, ते सध्या काही प्रमाणामध्ये सोबत असतील, पण खरा हिंदूवादी शिवसैनिक आज खूप दुरावला गेला आहे. आणि लोकसभेला जे एकखट्टा मतदान आलं होतं ते मतदान पूर्ण मुस्लिमांचं होतं, ते उद्धव साहेबांनी हे मान्य केलं आणि ते वारंवार काँग्रेसनेही सांगितलं की तुम्हाला जे वोटिंग मिळाले, तुम्हाला जे मतं मिळाले ते मतं पूर्ण आमची आहेत. जी वोट बँक आहे ती वोट बँक मुसलमानांची आहे, ही सर्व मुस्लिम वोट बँक आहे. मग सध्या जर ही वोट बँक तर काढून घेतली तर मागं उरतंय काय, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. यांच्या पाठीमागं उरणार आहे काय? काहीच उरणार नाही. संजय राऊत आणि चार पाच मोजकेच शिवसैनिक फक्त एवढीच बाकी राहू शकते. आणि मग त्या बाकीच्या शिवसैनिकांचं काय, त्या शिवसेनेचं काय, त्या मातोश्रीचं काय, हा विचार त्यांना आला असावा. विधानसभेच्या नंतर जी अवस्था महाराष्ट्रामधील शिवसेनेची झाली ती अवस्था खूप दयनीय आहे आणि ती अवस्था खऱ्या शिवसैनिकांना सुद्धा पाहवत नाही. म्हणूनच डायरेक्टली पूर्णपणे सगळेच विचार बदलले गेले आणि विधानसभेच्या नंतर उद्धव ठाकरे परत फॉर्ममध्ये आले आणि परत त्यांनी रस्ता पकडला तो म्हणजे हिंदुत्वाचा, हिंदुत्वाच्या शिवसेनेचा. त्यांनी वारंवार सांगितलं आता घराघरापर्यंत पोहोचा, दारादारापर्यंत पोहोचवा, आपलं हिंदुत्व घराघरापर्यंत तुम्ही पोहोचवायचं काम करा, असं आव्हान त्यांनी आपल्या शिवसैनिकांना केलं. कारण काय, सध्या महाराष्ट्रामधील सर्वांचं लक्ष ज्या निवडणुकाकडे लागून आहे ती म्हणजे महानगरपालिका निवडणुका आणि त्यामधीलच महत्त्वाची निवडणूक म्हणजे मुंबईची बी एम सी निवडणूक. ह्या निवडणुकीकडे यांचं लक्ष लागून आहे सध्या. आणि मुंबईवर एकेकाळी दहशत किंवा आपलं सत्ता असणारी शिवसेना आज यांना लोकांना दाखवून द्यावं लागतं की आमची पार्टी ही हिंदुत्वाची आहे, आम्ही आता परत हिंदुत्वाची कास धरल्या ती त्यांना दाखवून द्यावं लागतं. ही अवस्था त्यांच्यावरती आज येऊन ठेपलेली आहे. एकूणच सगळा घटनाक्रम बघितला आणि सध्या आताची जी केविलपाणी त्यांची अवस्था बघितली तर ह्या अवस्था बघून सध्या बारामतीचे काका हे खदखद हसत असावे. कारण त्या काळापासून त्यांनी जे स्वप्न बघितले होते ते स्वप्न त्यांनी एकोणीसमध्ये पूर्ण केले. त्यापूर्वी त्यांनी डाव टाकला होता चौदामध्ये, त्यांनी दिला होता पाठिंबा भाजपला पूर्णपणे बिनशर्त पाठिंबा, आणि त्यावेळेस त्यांनी दाखवून दिलं होतं की मला शिवसेना संपवायची आहे. त्यांनी करून दाखवलं दोन हजार एकोणीसला आणि आता त्याचा प्रत्यय सध्या येतोय चोवीसमध्ये, कारण एवढा बलाढ्य पक्ष महाराष्ट्रामधील फक्त वीस जागा घेऊन समाधानी आहे आणि त्या वीस मधील सुद्धा अकरा आमदार सध्या वाटेवर आहेत महायुतीच्या, त्यामधील फक्त अजून चार लोक आले नाहीत म्हणून सध्या सध्या पूर्ण स्तब्ध आहे. एकूणच हे वातावरण बघितलं, ह्या सर्व गोष्टी बघितल्या, हे सगळं राजकीय घडामोडी बघितल्या, यातून एक गोष्ट समोर येते कारण सुप्रिया सुळे पाठीमागे बोलल्या होत्या, नाद करा पण माझ्या बापाचा नाही. आणि शरद पवारांनी सुद्धा वारंवार एक गोष्ट सांगितली होती, महाराष्ट्रामध्ये नाद कुणाचाही करा पण शरद पवारांचा नाही. हे आत्ता खरं उद्धव ठाकरेंना समजत आहे की काय असं वाटायला लागतं. आणि त्यांनी आता पायात धरायला त्यांच्याकडे वेळ आलेली आहे आणि त्यांनी सतरा तारखेला जाऊन भेटून आले भाजपचे सध्याचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस. एकेकाळी त्या व्यक्तीला फडतूस काडतूस टरबुजा ढेकून चिरडून टाकीन अशापर्यंत जाणारी यांची भाषाशैली आज एकदम मावळ होऊन त्याच्या गोट्यामध्ये गेले भेटण्यासाठी. त्यावरही दोन शक्यता येतात. पहिली शक्यता आहे दिशा सालियन आणि सुशांत सिंग राजपूत याची केस परत रिओपन हा नितेश राणे करू शकतो, कारण ते आता मंत्रिमंडळामध्ये आहे हे त्यांना वाटलं आणि आदित्य ठाकरेंचं फ्युचर सेक्युअर करण्याकरता ते देवेंद्रजीच्या भेटीला आले असंही लोक बोलतात. आणि चर्चा पुढली आहे ती म्हणजे की जर बी एम सीमध्ये कसा फायदा आपल्याला होऊ शकतो किंवा भविष्यामध्ये शिवसेना आणि परत एकनाथ शिंदे शिवसेना किंवा भाजप एकत्रित येऊ शकतात का, ह्या सर्व गोष्टी चर्चा चालू आहे. पण त्यांची भेट झाल्यानंतर काकांनी परत दाखवून दिलं, ते म्हणजे त्यांनी परत बैठक घेतली, मीटिंग केली दिल्लीमध्ये मोदीसोबत. नेमकं त्यांनी त्या मीटिंगमधून दाखवायचा प्रयत्न काय केला, त्यांनी परत दाखवलं उद्धव ठाकरेंना, तू फक्त खालतीच फिरू शकतो, तू फक्त स्टेट लेवलला हालचाल करू शकतोस, पण मी केंद्रामध्ये जाऊन सुद्धा आजू त्यांना ऐकायला भाग पाडू शकतो, हे त्यांना दाखवायचं होतं. आणि एका झटक्यामध्ये जो भ्रम होता तो भ्रम पूर्णपणे पायी तोडवायचं काम हे काकांना त्या ठिकाणी करून दिलंय, दाखवून दिलंय असंही लोक बोलतात. पण राहून राहून एकच प्रश्न पडतो, तो प्रश्न म्हणजे सूर्य हा तेजस्वी आहे, त्याला फक्त पाहायचं असतं, धरायचा कधी कोणी प्रयत्न करू नये. तो प्रयत्न केला तर हातासोबतच आपलं अस्तित्व जळून भस्म होतं. या ठिकाणी ह्या गोष्टीचं तुम्हाला दाखला द्यावा असा वाटला. आणि एकूणच ह्या सर्व प्रक्रियेमधून काकांना जे व्रत घेतलं होतं शिवसेना संपवायचं, त्यांनी ते यशस्वी केलं, त्यांनी संपूर्ण दाखवलीही. या ठिकाणी काही लोक म्हणतात मग त्यांचा पक्ष राहिला कुठं? अहो शरद पवार आणि अजित अजित पवार ते मुळात वेगळे नाहीतच. तुम्हाला मी वारंवार ह्या गोष्टी बोलत आलोय आणि तुम्हाला ह्या गोष्टी कळल्या असतील हे, कारण ते काही असो आपल्या घरामध्ये सध्या उपमुख्यमंत्री घरामध्येच आहे, एक राज्यसभेचे खासदार आहेत, लोकसभेचे खासदार आहेत, आमदार आहेत, सगळं काही जे राजकारण आहे ते बारामती एकवटलेल्या बारामतीमध्येच, त्यांचं काहीही वाकडं झालं नाही. झालंय ते उद्धव साहेबांचं सगळं काही सध्या संपवून गेलं. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच कळवा. चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम, जय भीम, जय शिवराय.